नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक, प्रोटीनयुक्त आणि पचायला हलके असे मूग डाळीचे वरण कसे तयार करतात ते पाहणार आहोत. मूग डाळ ही पचायला अतिशय पचायला हलकी आहे, तसेच यामध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असते. तर अशा ह्या मूग डाळीचे वरण आपण कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. मूग डाळीचं वरण करण्यासाठी मी एक वाटी मूग डाळ घेतलेला आहे. आता हे डाळ स्वच्छ धुवून घेते. वरण करण्यासाठी मी मूग डाळ एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बोरिक पावडर वगैरे लावलेलं असते, त्यामुळं डाळी दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडीशी हळद, पाव चमचा हिंग आणि थोडीशी जिरे आणि पाणी घालून कुकरच्या दोन कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. वरण करण्यासाठी आपण एक वाटी मूग डाळ कुकरच्या डब्यात घालून चांगलं शिजवून घेतलेलं आहे. दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. डाळ चांगली शिजलेली आहे. फोडणीसाठी मी लसूण बारीक कुटून घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता आपण वर मूग डाळीच्या वरणात वरणासाठी आपण फोडणी करून घेऊया. मूग डाळीचं वरण करण्यासाठी मी गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर टोमॅटो, हिरवी मिरची हे दोन्ही थोडा वेळ परतून घेऊया. तर ह्यामध्येच एक चमचा मीठ घालते. टोमॅटो लवकर भाजले जातील त्यामुळे मीठ घालायचं यामध्येच. टोमॅटो चांगले सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये मी लसूण घालते, बारीक कुटून घेतलेलं लसूण घालते.
लसूण घातलेला आहे. थोडीशी हळद आपण शिजताना डाळ शिजताना घातलेली, त्यानंतर थोडीशी हळद आता यामध्ये घालते. हिंग आपण डाळ शिजतानाच घातलेली आहे. आता हे लसूण घालून एक दोन मिनटं परतून घेते. लसूण घालून परतून घेतलेले. त्यानंतर आपण शिजवलेली डाळ आहे ते घालते. शिजून घेतलेली फोडणीमध्ये शिजवून घेतलेली डाळ घातलेली आहे. आता हे डाळ थोडीशी घोटून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. एक वरण एक पाच मिनटं शिजून घेऊया. त्यानंतर मी एका बाउलमध्ये काढून घेते. वरण चांगलं उकळलेलं आहे, हे मी एका बाउलमध्ये काढून घेते.
मूग डाळीचं वरण तयार झालेलं आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असे हलके पचायला हलके असे मूग डाळीचे वरण तयार झालेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.